नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना किती मिळणार महागाई भत्ता आणि कधी होणार घोषणा, जाणून घ्या सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या मित्रपरिवाराला शेअरसुद्धा करा. 2025 हे वर्ष प्रत्येकासाठी काही ना काही खास घेऊन आले आहे. यामुळे सर्वांच्याच आयुष्यात काही ना काही बदल पाहायला मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारचे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी नवीन वर्ष म्हणजे 2025मध्ये आनंदाची बातमी मिळू शकते. कर्मचारी पेन्शनधारकांना मिळणाऱ्या महागाई भत्त्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक ज्या वेळेची अनेक दिवसांपासून आतुरतेने वाट पाहत होते, ती वेळ आता जवळ आली आहे. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यांमध्ये 2025मध्ये DA वाढ लवकरच जाहीर केली जाऊ शकते. AICPI निर्देशांक जुलै ते डिसेंबर 2024चा डेटा सरकार DA किती वाढवणार हे ठरवेल. ऑक्टोबर 2024पर्यंत जारी केलेल्या डेटानुसार जानेवारी 2025मध्ये DAमध्ये 3% वाढ होऊ शकते. कारण त्यावेळी AICPI 144.5वर होता. मात्र नोव्हेंबर आणि डिसेंबरची आकडेवारी अद्याप जाहीर झालेली नाही. या 2 महिन्यातही हा आकडा 145च्या आसपास राहिला तर जानेवारी 2025मध्ये DA 56 टक्क्यांपर्यंत वाढेल. कर्मचाऱ्यांना याचा किती फायदा होईल? केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA वाढवण्याचा निर्णय प्रामुख्याने AICPIवर आधारित असतो. गेल्या महिन्यातील आकडेवारीवरून पाहता नवीन वर्षात सरकार DA 53 टक्क्यांवरून 56 टक्क्यांपर्यंत वाढवू शकते. महागाई भत्त्यात ही 3% वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात लक्षणीय वाढ ठरू शकते. DAमध्ये 3% वाढ झाल्यास सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणाऱ्या पैशात मोठा बदल होणार आहे.